संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभाऊ, मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा, विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे, विरोधी पक्षनेता राहिलेला आहे. संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातनं. त्यानं कधी आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे. पब्लिकमधून जर माणूस निवडून येतो तर त्याला खरी किंमत असते. मागच्या दरवाजाने यायचं, शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या. आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही. आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे, पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो. मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो. ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वचे सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते, हे यांचे नव्हते. उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला. त्यामुळे आणि त्याचे फार एवढं विस्तृत सांगणे एवढंही तो की फार माणूस मोठा नाही त्याचं चारित्र्य किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं, तिकडून इकडे जाणं, अर्ध्या रात्री बदलणं. नाथाभाऊच्या भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला, राजीनामा देणार ना, हे जनतेला स्पष्ट माहिती की नाथाभाऊच्या पॅनलमध्ये आला निवडून, पॅनल सोडून गेलं, मग तू का राजीनामा दे?
अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना तो रोष आहे तुमच्यावर.
हे अजित पवारवर टीका करणे, मी राजकीय माणूस आहे. माझी उंची जी आहे ते अजित पवारवर टीका करणे इतकी आहे, ह्याची इतकी नाही आहे. गल्लीतला माणूस नाही आहे मी, एक महाराष्ट्रातला नेता आहे. आणि अजित पवारांनी का टीका केली? अजित पवारांना काय म्हटलंय? अजित पवारांची परिस्थिती नाजूक झालेली आहे हे दिसतंय आता की अजित पवारांची परिस्थिती काय, जनताच म्हणते, मला म्हणायची गरज नाही. त्याच्याला किती किंमत द्यायची? हो, माझा पक्ष ठरवायला ना मी काय करायचं? हा कोण ठरवणारा गल्लीतला माणूस? माझा पक्ष सांगायला ना जे काय करायचं ते.
सतीश सतीश पाटलांचं पण हेच म्हणणं आहे की सुनेला सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आजारी ते एक समजू शकेल, पण रोहिणीताईंची का घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
चला, रोहिणीताईंनी कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही, हे तुम्हा पत्रकारांना माहिती आहे. रोहिणीताईंनी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरती मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे. रोहिणीताई या महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या, आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचा पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे रोहिणीताईचा विषयच येत नाही त्याच्यामध्ये.
त्यांचं असंही म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेला अडचणीत होता त्यावेळेला पक्षाने तुम्हाला साथ दिली, आमदारकी दिली, आता पक्ष अडचणीत आहे, तुम्ही त्या पक्षाला साथ द्यायला.
मी पक्षाबरोबरच राहिलो आहे, सगळे पळून गेले, अजितदादांबरोबर सगळे पळून गेले, पण मी पक्षाच्या सोबत म्हणजे माननीय अजित पवारसमोर अपात्रतेची कारवाई झाली माझ्यावर परवा दिवशी, म्हणजे नोटीस आली, तरीही मी शरद पवारांची साथ सोडलेली नाही.